नमस्कार मित्रांनो, तर मालिकेत आपल्याला असं बघायला मिळतंय की सावलीला खूप मान मिळत असतो. सावलीला स्टेजवर बोलवलं जातं आणि तिच्या हाताने दीप प्रज्वलन केलं जातं. हे सगळं काही भैरवीला काही बघवलं जात नाही. भैरवी सावलीचा हात धरते आणि तिला मागच्या रूममध्ये घेऊन येते आणि भैरवी सावलीला म्हणते, सावली, दरवेळेस जो तमाशा होतो ना तो यावेळेस मी होऊ देणार नाही. नाहीतर नेहमी काय होतं ना ते तर तुला माहितीच आहे. तू कार्यक्रम सुरू होण्याआधी कुठेतरी निघून जातेस, नाहीतर कुठेतरी लपून बसतेस. मला तुला शोधावं लागतं. तू स्वतः मला किती महत्वाची आहेस हे तू त्याची जाणीव करून देतेस. पण आता मी तसं काहीही होऊ देणार नाहीये. आणि अजून एक गोष्ट, ते बाहेर तुझे होर्डिंग लागलेत ना मोठे मोठे, त्या सगळ्यामुळे हुरळून जाऊ नकोस. हे सगळं जे काही चालू आहे ना ते जास्त सिरियसली घेऊ नकोस आणि त्या सगळ्यासाठी हुरळून जाऊ नकोस. कारण ते बाहेर होर्डिंग वगैरे जे काही लावलेत ना ते सावली सारंग मेहेंदळेसाठी आहेत, तुझ्यासाठी नाही. आणि हे कायम राहणार नाहीये. हे जे तुझ्या मागे मेहेंदळे आडनाव लागलेलं आहे ना ते परमनंट नाहीये, एक दिवशी लवकरच निघणार आहे. ते सगळं टेम्पररी आहे. जसं तुझं लग्न पुन्हा तेच सुरू होणार, तुझं जुनं आयुष्य, तू पुन्हा सावली एकनाथ भागवत होणार. मग आहेच मग ही तुझी ही भैरवी माई. म्हणून सांगते, कसं राहायचं लायकीत राहायचं आणि जास्त पुढे पुढे करायचं नाही. सावली, सध्या तुझं काय चालू आहे ग? कसले प्रयत्न चालू आहेत तुझे? तारापेक्षा मोठी होण्याचे का? हळूहळू ताराचं नाव तुझ्यापेक्षा छोटं करायला बघतेस का तू? सावली म्हणते, माई अहो तसं काहीच नाहीये. भैरवी म्हणते, अगं सावली हो का, काही नाहीये का तसं? खरंच का तसं नाहीये? सावली, तुला जितकं मी भोळी समजत होते ना तेवढी तू भोळी नाहीयेस. तू खूप पोचलेली बाई आहेस. तुझा चेहरा फक्त साधा भोळा आहे. तुझ्या मनात बाकी काय चालू आहे ना ते मला सगळं बरोबर कळतं. माझ्या ताराची जागा तुला घ्यायची आहे ना? हळूहळू तिचं फेम, तिचं नाव हे सगळं तुला हवंय, मला कळतंय. पण मी तसं काहीच होऊ देणार नाहीये. जोवर तुझी भैरवी माई जिवंत आहे ना तोवर माझ्या तारापेक्षा मी कोणालाही मोठं होऊ देणार नाही. आणि तुला मी शेवटचं सांगते, आजही ताराचं गाणं जोपर्यंत होत नाही तोपर्यंत तू या खोलीतून हलायचं नाही. अगदी कुठे म्हणजे कुठेच जायचं नाही. कुणाचा जीव गेला तरी चालेल. कारण माहिती का? कारण मी आज इथेच याच खोलीमध्ये ठाण मांडून बसणार आहे, इथेच तुझ्या समोर. चल गाण्याची तयारी कर, असं म्हणून भैरवी तिथून निघून जाते. सावली विठ्ठलाच्या पाया पडते आणि ती रडत असते. तिला भैरवीचं बोलणं सारखं आठवत असतं. तर इकडे जगन्नाथ आपल्या माणसांना फोन लावतो. जगन्नाथ त्या माणसाला म्हणतो, तुझ्यावर काम सोपवलंय ना म्हणून मी निवांत आहे, पण हो मी त्या कार्यक्रमाला येतोय आणि जरा सावध राहा, असं म्हणून जगन्नाथ फोन ठेवतो आणि तिथून निघतो. तर इकडे भैरवी गाण्याची तयारी कुठवर आलेली आहे हे बघायला बाहेर आलेली असते.
ती स्पॉटलाईट नीट लावून घेते, माईक नीट लावून घेते आणि तेवढ्यात तिचा फोन वाजतो. भैरवीला जगन्नाथचा फोन आलेला असतो. जगन्नाथ म्हणतो, काय मग परजीवी, झाली का तयारी? भैरवी म्हणते, हो तयारी झाली आहे सगळी, तुम्ही येताय का? मी म्हटलं याच तुम्ही, लाडक्या लेकीचं गाणं ऐकायला या, येताय? जगन्नाथ हसायला लागतो आणि तो म्हणतो, ज भैरवी तुला भीती वाटत नाही का ग? तुझा कॉल मी रेकॉर्ड करू शकतो, तुझ्या विरोधात मी त्याचा वापर करू शकतो. भैरवी म्हणते, भीती आणि या भैरवी वजीला अजिबात नाही वाटत. अहो जगन्नाथ, मी तुम्हाला चांगलं ओळखून आहे आणि तुम्हीही मला चांगलंच ओळखता. आपण दोघे कच्चे खिलाडी नाहीयेत, आपली ताकद एकमेकांना कळलेली आहे आणि हे असे रेकॉर्डिंग वगैरे करून स्ट्रॉंग पुरावे उभे राहत नाहीत. अजून काय करणार आहे तुम्ही? कधी व्हिडिओ रेकॉर्ड करायचा आणि कधी ऑडिओ रेकॉर्ड करायचा. अहो काय करणार आहे या सगळ्यांनी तुम्ही? अहो जगन्नाथ, तुमच्याकडून ही अपेक्षा नाहीये. जगन्नाथ म्हणतो, मानलं हा तुम्हाला परजीवी बाई, तुमची बुद्धिमत्ता खूप चांगली आहे, पण मी एक म्हणतो, तुम्ही ही बुद्धिमत्ता चांगल्या कामासाठी का वापरत नाही हो? लोकांच्या भल्यासाठी का वापरत नाही हो? अहो सावलीचं भलं करायचंय तुम्ही. भैरवी म्हणते, हो का, मग तुम्ही करा ना तुमच्या लाडक्या लेकीचं भलं. जगन्नाथ म्हणतो, ते करावं लागणारच आहे मला. भैरवी म्हणते, तुम्हाला जे करायचंय ना ते करा, काय करायचंय ते करा. तुमची अख्खी हयात जरी घालवली ना तरी या भैरवीचं तुम्ही काहीही बिघडवू शकणार नाहीये. या जन्मात तर तुम्ही काहीच करू शकणार नाहीये. जगन्नाथ म्हणतो, परजीवी माई, तुम्हाला मी काही करणारच नाहीये. कोण चिखलात दगड मारेल आणि चिखल अंगावरती उडून घेईल. मी फक्त योग्य संधीची वाट बघतोय, योग्य व्यक्तीची वाट बघतोय. नियती तिचं काम व्यवस्थित करेल. भैरवी म्हणते, मग ठीक आहे, आपण हे सगळं नियतीवरती सोडून देऊ आणि वाट बघू. ठीक आहे, आता ठेवा फोन. भैरवी फोन कट करून टाकते. तर इकडे जगन्नाथ फोन कट करतो आणि म्हणतो, आज भैरवीने जे काही खोटं साम्राज्य उभं केलंय ते उद्ध्वस्त होऊन जाणार आणि सावलीचं सत्य सारंग समोर येणार. तर इकडे ऐश्वर्या आपल्या माणसांना फोन लावते. ते म्हणते, काय चाललंय तुमचं? साध्या एका मुलीचा तुम्हाला पत्ता काढता येत नाही, अजून किती दिवस लावणार आहात तुम्ही? मला लवकरात लवकर अस्मीचा पत्ता हवाय आणि हो, आत्ताच्या आत्ता सारंगला अस्मीचा मेसेज किंवा कॉल आलाच पाहिजे. असं म्हणून ऐश्वर्या फोन ठेवून देते. ती म्हणते, युजलेस आहेत सगळे, कुणीच कुठल्या कामाचा नाहीये. ती विचार करत असते आणि तेवढ्यात तिथे जयंती येते. जयंती म्हणते, ऐश्वर्या मॅडम हे बघा, तुमच्यासाठी गंमत आणली आहे मी. ऐश्वर्याला भीती वाटत असते. ऐश्वर्याला वाटतं की जयंतीने आपलं बोलणं ऐकलं की काय. ती घाबरून तिच्याकडे बघते. जयंती चिठ्ठी दाखवते आणि म्हणते, हे बघा, एक गंमत आहे तुमच्यासाठी. हे बघा, याच्यामध्ये मी सगळी स्क्रिप्ट लिहिली आहे. म्हणजे हे वाचलं ना की रडू येतं, हसू येतं, प्रेम येतं, सगळं येतं. जयंतीची फालतू बडबड चालूच असते.
ऐश्वर्या त्या बडबडीला वैतागून जाते. ऐश्वर्या जयंतीचा हात धरते आणि म्हणते, तुला कळत नाहीये का? सगळ्यांसमोर का मोठमोठ्याने बोलतीयस तू? मी तुला काय सांगितलं होतं? जेव्हा मी सांगेल तेव्हाच बोलायचं. कळत नाहीये का तुला? अक्कल नाहीये? जेव्हा मी सांगेल ना तेव्हाच बोलायचं, त्याशिवाय तोंड उघडायचं नाही. जयंती गप्प होऊन जाते आणि ऐश्वर्या तिथून निघून जाते. तर इकडे ताराच्या गाण्याचा कार्यक्रमाची सगळी तयारी झालेली असते. लोक वाट बघत असतात. अमृता विचारते, आई सावली कुठेच दिसत नाहीये. अप्पू म्हणतो अप्पू म्हणतो अक्की ते गाणं. आई लगेच त्याला गप्प करतात. आई म्हणतात, तारा मॅडमचं गाणं आहे ना, लग्नाआधी तिला मदत करायला जायची, आता पण तशीच मदत करायला गेलीये. ते सगळेजण बोलत बसलेले असतात. ऐश्वर्या सारंगच्या पाठीमागे बसलेली असते आणि तेवढ्यात सारंगला फोन येतो. सारंगला एका माणसाचा फोन आलेला असतो आणि तो माणूस म्हणतो, तुम्हाला अस्मीला भेटायचंय. सारंग विचारतो, कोण बोलतंय? तो माणूस म्हणतो, कोण बोलतंय ना हे महत्वाचं नाहीये, काय बोलतोय ना हे महत्वाचं आहे. अस्मीबद्दल खूप महत्वाची माहिती माझ्याकडे आहे आणि ती माहिती तुला हवी असेल एक लोकेशन पाठवतो, त्या लोकेशनवरती लवकरात लवकर पोहोचायचं. असं म्हणून तो माणूस फोन ठेवून देतो. सारंग आपला फोन चेक करतो आणि त्या लोकेशनवरती जायला निघतो. ऐश्वर्या हे सगळं बघत असते. ऐश्वर्या मनात विचार करते आणि म्हणते, अस्मीची सारंगवरची जादू कमी झालेली नाहीये, हे बघून बरं वाटलं. सारंग जातो आणि तेवढ्यात तिथे जगन्नाथ आणि अलका येतात. ते मागच्या बाजूला बसलेले असतात. अलका म्हणते, अहो तुम्ही म्हणताय त्याप्रमाणे होईल ना सगळं? जगन्नाथ म्हणतो, शंभर टक्के होणार. ते बघ तिकडे तो माणूस दिसतोय ना, तो आपला माणूस आहे. आज काही झालं तरी तारावजीचे पितळ उघडं पडणार म्हणजे पडणारच. अलका म्हणते, पण ताराचा माईक तर बंद असेल. जगन्नाथ म्हणतो, नाही, यावेळेस भैरवीने काही सेटअप नाही केलेला, यावेळेसचा सेटअप मी केलाय, तिचा माईक हा चालूच असणार आहे. तर इकडे सावली विठ्ठलाच्या पाया पडते आणि माईक हातात धरते. तिला जाणवते की सारंग कोणत्या तरी अडचणीत आहे. तर इकडे सारंग त्या लोकेशनवरती पोहोचलेला असतो. तो विचार करत असतो की अस्मी का दिसत नाहीये. तो इकडे तिकडे अस्मीला शोधत असतो. सारंग गाडीतून खाली उतरतो आणि इकडे तिकडे बघत असतो, पण त्याला तिथे कोणीच दिसत नाही. सारंग तिथेच उभा राहतो आणि अस्मीची वाट बघतो. तिथे काही गुंड मुलं बसलेली असतात. त्याचं लक्ष सारंगकडे जातं. ते गुंड ओळखतात की आणि म्हणतात, हाच त्या दिवशी होता ज्या दिवशी सावली सारंग गावात येत होते आणि सावलीची छेड काढली होती. ते तीच मुलं असतात. ते सारंगला ओळखतात आणि बदला घ्यायचा ठरवतात. तर इकडे सावली माईक धरून हातात उभी असते. ती विचार करते. तिला सारंगची सतत आठवण येत असते.
ती म्हणते, मला आज असं का होतंय? मला असं वाटतंय की सारंग सर कोणत्या तरी मोठ्या प्रॉब्लेम मध्ये आहेत. काय करू, बघून येऊ का? सावलीला तिथून निघावंसं वाटतं. ती विचार करते आणि म्हणते, मला असं जाता येणार नाही, गाणं सुरू होईलच. सावली खूप विचार करते आणि तिथून निघणार असते. सावली निघणार असते तेवढ्यात तिथे भैरवी येते. भैरवी म्हणते, थांब, कुठेही जायचं नाहीयेस तू. आणि काय ग, तुला काय सांगितलं होतं, विसरलीस का? सावली म्हणते, माई मी सारंग सरांना बघून येते पटकन. भैरवी म्हणते, जा जा लवकर बघून ये, कुकुला बाळ आहे ना ते, गर्दीत कुठेतरी हरवलं वगैरे तर, जा लवकर बघून ये. सावली म्हणते, माई मला असं मनातून वाटतंय की सारंग सर खूप मोठ्या संकटात आहेत, मला जायलाच हवं, मी जाऊन येते. भैरवी तिला थांबवते आणि भैरवी म्हणते, थांब, कुठेही जायचं नाहीयेस तू, गाणं संपल्याशिवाय अजिबात तू या रूम मधून बाहेर पडायचं नाहीयेस. एकदा सांगितलेलं कळत नाहीये का तुला? इथेच थांबायचंयस. तुला मी मगाशीच सांगितलं होतं, कुणाचा जीव जरी गेला ना तरी इथून हलायचं नाहीयेस तू. चल गाणं सुरू करतो आता. भैरवी असं म्हणून बाहेर येते आणि एका माणसाला फोन लावते. ती म्हणते, एक फोटो पाठवलाय आणि गाडीचा नंबर सुद्धा पाठवलाय, त्या माणसावरती बारीक लक्ष ठेवायचं असं म्हणून फोन असं म्हणून ती फोन ठेवून देते. तर इकडे ते गुंड सारंगकडे येतात. सारंगच्या खांद्यावरती हात ठेवतात आणि ते गुंड म्हणतात, त्या दिवशी खूप माज आला होता ना तुला. सारंग म्हणतो, हे बघा मी आता वेगळ्याच झोनमध्ये आहे, तुम्ही जा इथून. ते गुंड म्हणतात, आता ह्याला काही सोडायचं नाही, आता घ्या याला. सगळेजण सारंगला मारायला सुरुवात करतात. तर इकडे सावली खूप अस्वस्थ झालेली असते. ती विठ्ठलाकडे प्रार्थना करते. सावली विठ्ठलाला म्हणते, विठ्ठला माहित नाही काय होतंय मला, पण मला असं वाटते की सारंग सर खूप मोठ्या संकटात आहेत, मी त्यांना वाचवायला जाऊ शकत नाही. माझा तुझ्यावरती पूर्ण विश्वास आहे, तू त्यांचं रक्षण कर. मी तुझी सावली आहे का नाही तू दाखवून दे. आता तुझी खरी परीक्षा आहे, सारंग सरांना काहीही होऊ देऊ नकोस. तर इकडे स्टेजवरती ताराला बोलवलं जातं. तारा स्टेजवर जाते. तारा खूप घाबरलेली असते. ती इकडे तिकडे बघते. तिला तिची मम्मा कुठेच दिसत नाही. तिला जगन्नाथ आणि अलका दिसतात. ती अजूनच जास्त घाबरून जाते. तर इकडे भैरवी सावलीकडे बसलेली असते. सावली पळून जाऊ नये म्हणून तिथे थांबलेली असते. भैरवी सावलीला म्हणते, गाणं चालू कर. सावली माईक बघते आणि पुन्हा एकदा सारंगचा विचार करते आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.